जसं थोडंसं उजाडायला सुरुवात झाली की चिमण्या पाखऱ्यांची चिवचिवाट सुरू होते आणि उडण्याच्या तयारीत राहतात. आणि समोरून अगदी तांबडं फुटलेलं आहे. मी आज काय फिरायला गेली नाही, तर इथूनच तुम्हाला दाखवते. सूर्य उगवेपर्यंत माझं आता हे झाडलोट सर्व झालेली आहे मस्तपैकी सगळीकडून. आज अक्कालासुद्धा मी तिकडं झाडून नाही दिला, तर तिकडची बाजूची सुद्धा झाडून घेतलं आहे आणि गोळा करून हे सर्व इथलं इथलं गोळा करून तिकडं टाकलं. तर सगळं खूप पानं पानं होती. अजून किती दिवस पडतील काय माहिती. याला पालवी तर फुटली आहे, यालाही फुटली आहे, पण आता राहिले आहे चिक्कू, पारिजातक, पारिजातक कशी राहिली आहेत. आणि हे मोठे मोठे प्रचंड वृक्ष, सागाचे पानं, तर हे पण राहिलेले आहेत. चला, यांना पाणी आहे तोपर्यंत लवकर गळत नाही, पण तरी पण गळतातच. तर आठ दिवसाचे बघा, आता जेव्हा रात्रीची लाईट राहील ना, आणि मग तर मग तसंही राहत राहतच रात्रीचं पाणीसुद्धा, असं पण नाही. चला, ते मस्तपैकी आता छान स्वच्छ झालेलं आहे, पूर्ण क्लीन करून ठेवलेलं आहे. आणि आता मी काढणार आहे छोटीशी इटुकली पिटुकली रांगोळी. चला, मी आज काढत आहे तेरा ते सात रांगोळी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, ते तेरा ते सात. मी हे काढून दाखवलेली आहे यापूर्वीच. तर काही करायचं आहे, किती सोपी आहे ही. चला, कडेकडेने सर्व असं काढून घेतलेलं आहे. आणि आता मध्यभागी फूल.
मस्त झाली आहे आपली तेरा ते सात रांगोळी. चला, मला मी काढली का नाही मला काय आठवत नाही आहे, पण ठीक आहे, आता दाखवली काढून. तसं रांगोळीमध्ये नेहमी हळदी कुंकू टाका. आपण काय करू, माझं तर हे एवढं एवढंच कुंकू राहिलेलं आहे आणि मला तयार करायचं आहे ते कुंकू, अगदी थोडं राहिलेलं आहे. मग ते रोज देवपूजेला लागतं ना, म्हणून आजकाल काही माझ्या रांगोळीमध्ये ना हळदी कुंकू टाकलं जात नाही. आणि आता मी घेते टाकून. आज रविवार आणि शिवाय संकष्ट चतुर्थी, आज मला उपवास पण आहे आणि अंघोळणीच पडलेलं आहे. ते दर रविवारी केस धुवायचे लहानपणापासूनच तशी सवय पडलेली आहे, त्यामुळं मग आज केस पण धुतले आणि शिवाय आता गणपतीची पूजा करायची. आता पूजेसाठी जे जे लागतंय ते सर्व गोळा करून घेत आहे. चला आता हे सर्व घेतलेलं आहे मी, फुलं घेतले, फुलं घेतले, ह्या हे दुर्वा घेतल्या. आता चला घरात जाऊया, तयारी करूया. इकडं फुलं घेऊन मी घरात जाणार तर साचीचा फोन आलेला होता आणि कालच मला कमेंट केली की साची कोण, तर साची ही माझ्या भावाची मुलगी म्हणजे माझी भाची लागते आणि लहानपणापासून ती इथंच राहत होती. आत्ता कुठं ती उन्हाळ्यापासून आता जवळजवळ एक वर्ष होईन तिकडे ती पुण्याला गेली तिच्या पप्पांकडे शाळेमध्ये शिकायला आणि त्यामुळे तिला तर साहजिकच आहे, आमची एवढा लळा लागलेला आहे ना, त्यामुळे तिला आठवण येतच असते आणि ती रोज दहा वाजता का होईना किंवा शाळेत जायच्या अगोदर अक्काला फोन करत असते. तर चला मी सर्व ती फुलं वगैरे दुर्वा वगैरे घेऊन घरात आली आणि आता मला पूजा मांडायची, तर सर्व साफसफाई करत आहे. म्हणजे पूजाघर जे आहे ते ती फरची सर्व स्वच्छ करून घेत आहे. आता मी घरामध्ये एकटीच राहते, तरी पण माझी इतकी गडबड असते ना की लवकर आवरूनच होत नाही. सगळा परिसर झाडण्यामध्ये दोन तास जातात आणि मग काय, मी नुसते फुलं बाहेरून आणलेली आहे, दुर्वा बाहेरून आणलेले आहे, पण अजून मला पूजेचं साहित्य तयार करायचं आहे, म्हणजे पंचामृत बनवायचं आहे. पंचामृत बनवायचं आहे, बाकीचे सर्व साहित्य आहे, फक्त दही नाही आहे. आणि दही नसल्यामुळे आई मला काय म्हणाले की तू दुधाचं पटकन झटपट दही बनव म्हणे आणि पंचामृतामध्ये वापर. तर मी ते सुद्धा बनवायला ठेवलेलं आहे, म्हणजे सेट व्हायला ठेवलेलं आहे. तर त्याचं पण ते दही झालेलं असेल, अगदी खूप काही नाही, अगदी पाच मिनटामध्ये ते दही होत आहे. तर आता ही फरशी पुसून घेऊन बाकीचं सर्व एकाच ताटामध्ये सर्व साहित्य जमा करून घेते, म्हणजे जसं अष्टगंध, अक्षदा किंवा इतर जे काही लागत आहे ते सर्व सामान आणि शिवाय फुलंसुद्धा, म्हणजे मग गडबड होणार नाही. चला, माझी पूजेची तयारी म्हणजे फुलं वगैरे आणली आहेत, गुलाबाचे फुलं आहेत, जास्वंदीचे फुलं आहे, इकडे दुर्वांची जोडी आणि हे बनवलेलं आहे पंचामृत. पंचामृतासाठी पंचामृतासाठी लागणारं दही माझ्याकडं काही नव्हतं, तर मी लगेचच्या लगेच दोन मिनटामध्ये दही कसं बनवलं, तर आता म्हटलं की हे करायचं राहूनच गेलं आणि म्हटलं जाऊ दे पुढच्या वेळेस नेक्स्ट टाईम ज्यावेळेस पुन्हा गणपतीचीच किंवा इतर कोणता पूजा वगैरे असेल त्यावेळेस मला जर दही बनवायचं असेल तर मी तेव्हा सांगेन, कारण असं पूजेच्या वेळेस करायला झटपट होतं, अगदी दहीच्या दही झालं होतं. तर चला आता मी पूजा वगैरे सर्व करून घेते अथर्व शीर्ष म्हणत. तर हे माझ्याकडे नित्यसेवेचं पुस्तक आहे आणि अजून एक आहे श्री स्वामी चरित्राचं पण आहे आणि अजून एक छोटं पण होतं. तर इतके दिवस काकांकडेच दिलं होतं मी, सची लहान होती त्यावेळेस श्रीराम रामरक्षासाठी, रामरक्षा म्हणण्यासाठी. तर तर मग त्याच्यानंतर मी आता घेऊन आले, म्हटलं आता सची वगैरे काका काही म्हणत नाही, काका डायरेक्ट आता फोनमधूनच लावून देतात, त्याच्यामुळे मग मी आता याच्यातलं अथर्व शीर्ष म्हणत म्हणत करत आहे, करणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये पण चालू करणार आहे. तर तर मी पहिल्यांदी करत होते श्री स्वामी समर्थांचं, म्हणजे काय म्हणतात कार्यक्रम घेतला होता, कार्यक्रम दिला होता मला नोकरीसाठी. पण चला आता मी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम गणपतये नमः. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रा स्थिरे अंकितष्टुवासः तनुभिर्वशेम देवहितं यदायु. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति नस्ताक्षो अरिष्टनेमि स्वस्ति न स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. ॐ शांती शांती शांती. ॐ नमस्त गणपते. तमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, तमेव केवलं कर्तासि, तमेव केवलं धर्तासि, तमेव केवलं केवलं हर्तासि, तमेव सर्व खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मसि नित्यं ऋतवच्मि सत्यवच्मि.
चला, आता आपली पूजा वगैरे झालेली आहे आणि आता आरती करत आहे मी. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय.
आता माझी सर्व पूजा वगैरे झाली आहे. अथर्वशीर्ष अकरा पंचामृताचा अभिषेक करून अथर्वशीर्ष अकरा वेळा म्हटलेला आहे. त्यानंतर मग मी आरती म्हटलेली आहे. त्याचबरोबर महालक्ष्मीची सुद्धा पूजा केलेली आहे.
तर गुलाबाची फुलं, जास्वंदीची फुलं, दुर्वा आणि हे आपले बाहेर जे भेटलं होतं ते फुलं म्हणजे कोणते हे गेली विसरून.
शेवंतीचे फुले, शेवंतीचे फुलंसुद्धा मी वाहिलेली आहे देवांना.
आणि महालक्ष्मीची फुलं.
कुठे चालले?
लग्नाला.
लग्नाला चालले का? अच्छा, कोणाच्या लग्नाला ग?
अश्विनीच्या भावाच्या.
हा का, अश्विनीच्या भावाचं लग्न.
हम्म.
पण मग आता जाणार कसे तुम्ही?
बड्याच्या गाडी.
मग काका आज बाजार बंद का? आज बाजार आणायचं आहे, तोपर्यंत याल तुम्ही?
हं, बरं. तिला काय करणार?
मला वाटलं संध्याकाळ होईल का काय.
तर बाई सगळी तयारी करावं लागते इथं बार.
मग तुम्ही लय लवकर नाश्ता केला ग, उशिरा करायचा ना.
कोणाला भूक आहे बाई खायचं, कोणाला येड नाही का बाई मला दिवसभर.
काय बोलते, पण अकरा वाजता किंवा दहा वाजता तर नाश्ता करावा ना मग.
झाले पोहे जिरत आले.
मग तेच म्हटलं, जिरतही आले ना. चला, म्हणजे बहीण येणार आहे आणि कंचन अक्काचे जावई लेक येणार आहे आणि त्यांच्यासोबत जाणार आहे हे गाडीमध्ये लग्नाला.
आता आपल्या हातात आहे का?
तर चला आता हार्वेस्टर मशीन आलं का, म्हणजे मग हार्वेस्टर मशीन आलं का मग तिकडं आपण मग जाऊ. आज येतं का काय काय माहिती, तोपर्यंत काका येतील नाही तर. एवढं उन्हाचं पण येणार नाही का हो काका हार्वेस्टर, आहे की नाही? म्हटलं उन्हाचं येणार नाही हा हार्वेस्टर मशीन का, दुपारीच येईल ना. अरे देवा, पर्सले भारी काकाचे.
सकाळचे अक्कन ते गेले ते जवळजवळ आता साडेचार वाजले आणि साडेचार वाजता हे लग्नावरून आले.
आल्या का लग्नावरून?
अगं पण कोणाच्या गाडीत आल्या तुम्ही? तुमची गाडी आली होती ना?
तिच्या
मग तुमची गाडी कुठे?
आमची गाडीची कॉईल गेली.
काय पाय कशी?
काय आलं
कॉईल गेली जुन्या गाडीची.
आत्ताच? म्हणजे आणली होती ना? हां, मग आता ती दुरुस्त करायला चालली किती?
कॉईल टाकतील आणि आणतील.
अच्छा, कॉईल काय मला नाही माहिती.
मलाच माहित.
हम्म, हम्म. कसं झालं लग्न?
छान झालं, छान.
म्हणजे लग्न कोणाचं होतं? साचीची मा मामी मामीच्या भावाचं लग्न होतं.
मामीच्या भावाचं.
चला, काका आले बाजार घेऊन आणि मी बराच वेळ इथं बसलेली होती. आता जाते बाजार घेऊन आणि बाजारात ठेवते आता भरून.
मशीन आलं बरं.
आलं? चालू झाला?
तिकडे चालू आहे आता, येईन आपल्याकडे.
अच्छा, चला आता बाजार घेऊ सोडून. चल बाई, केळी आणल्या काकांनी, कारले, मुळा. चला, हे काहीतरी वेगळ्या भाज्या भेटल्या. वाटाणा तर बऱ्याच दिवसापासून तोच तोच तेच भाज्यामध्ये घेऊन येऊ राहिले, कारण आता वाटाणे जर गेलेत ना मग कायचा मोसम, मग कायचं काय. तसे बटाटे तर कायमचेच राहतात. चला आता हा सर्व बाजार मी आता आणि आता हार्वेस्टर मशीन आलेलं आहे आणि आता आपण एवढं झालं का, एवढं भरलं का आपण जाऊ आता तिकडं हार्वेस्टर आपल्याला गहू काढायचे तर आपल्या शेतामध्ये. चला आता हा बाजार मी असंच ठेवते, नंतर मग आता भरते. बघा मंडळींनो, आपल्या पाठीमागून हार्वेस्टर मशीन आलेलं आहे. तर मंडळींनो, मी जवळजवळ साडेपाचला गेली होती, आता सात वाजलेले आहे. मी आता घरी जाते आणि मला बरंचसं काम पण आहे आणि याचा लॉग आहे ना कंटिन्यू राहणार बरं का. आणि
का गं, अजून गहू काढून नाही झालं?
अजून आत्ताशी सुरुवात झाली आहे, फक्त कडेकडेचं काढलं आहे, म्हणजे जवळजवळ अजून एक तास लागणार आहे. आणि ट्रेलर कायचा झाला ना, मी आले बाई म्हटलं अंधारात तर ते कुत्रे बित्रे लोक धरायला, मी एकटी पाय पाय तर अजून एक पण नाही झाला, अजून चालू आहे हार्वेस्टर मशीन चालूच आहे.
टेलर झाला भरून?
मग मी आता शिरा बनवलेला आहे. म्हटलं आता चालू होतं माझं की की मोदक बनवा, पण आता खूप उशीर झाला म्हणून मग मी आता घरी आले आणि म्हटलं आता रव्या शिऱ्याचा आपण मोदक बनवूया. तर आता देवाची आरती, गणपतीची आरती करून मोदक दाखवते आणि त्याचबरोबर लक्ष्मीलासुद्धा प्रसाद दाखवते. तर चला आता मी गणपतीला आणि लक्ष्मीला मी प्रसाद दाखवला आणि त्यानंतर बऱ्याच वेळाने त्या गव्हाचा ट्रॅक्टर भरून आलेला होता आणि खळ्यावर टाकलेला. तर तो लॉग आपला म्हणजे गव्हाचा पूर्ण ब्लॉग उद्याच्या लॉगमध्ये दिसेल, म्हणजे हा लॉग कंटिन्यू राहणार आहे, तर पाहायला विसरू नका.